नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. दिल्ली मद्य धोरण गैरव्यवहाराच्या सीबीआय तपास करत असलेल्या प्रकरणात राऊस अव्हेन्यू न्यायालयाने आज गुरुवारी म्हणजेच दिनांक आठ रोजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची न्यायालयीन कोठडी वीस ऑगस्टपर्यंत वाढवली. त्यांना आज तिहार तुरुंगातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर करण्यात आले होते. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण व्यवस्थेच्या विरोधात बांगलादेशात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या आंदोलनात आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. देशात सत्तापालट झाल्यानंतर अल्पसंख्याक हिंदू समाजाला टार्गेट केले जात आहे. उन्मादी जमावाकडून हिंदूंची घरे लुटली जात असून आगी लावल्या जात आहेत, लोकांना बेदम मारहाण केली जाते. तर या घटनांवर जगभरातून चिंता व्यक्त केली जाते. या घडामोडींवर भारत सरकारची बारकाईने नजर आहे. यातच आता सरकारने मोठा निर्णय घेतलाय की भारताने बांगलादेशात दूतावासांचे व्हिसा केंद्र अनिश्चित काळासाठी बंद केलं. महाराष्ट्र नवनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाचा विभागीय क्षेत्र असलेल्या मुंबई महामंडळातर्फे मुंबईतील पहाडी, गोरेगाव, अँटॉप हिल, वडाळा, कोपरी, पवई, कन्नमवार नगर, विक्रोळी, शिवधाम कॉम्प्लेक्स, मालाड इत्यादी गृहनिर्माण प्रकल्पामधील विविध उत्पन्न गटातील दोन हजार तीस सदनिकांच्या विक्रीसाठी सोडत जाहीर करण्यात आली असून ऑनलाईन अर्ज नोंदणी व अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपासून प्रारंभ होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आठ ऑगस्ट म्हणजेच आज चलनविषयक नवे धोरण जाहीर केले. यामध्ये रेपो रेट नवव्यांदा सहा पॉईंट पाच टक्के ठेवण्यात आला आहे. या चलनविषयक धोरणात्मक बैठकीत युपीआय पेमेंटबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने युपीआयद्वारे कर भरण्याची मर्यादा एक लाख रुपयांवरून पाच लाख रुपये इतके करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. आरबीआयने युपीआयवरून टॅक्स पेमेंट करण्याची लिमिट वाढवली आहे. ज्या करदात्यांचे उत्पन्न जास्त आहे त्यांना कर देणे सोपे होणार आहे. ज्या करदात्यांचे दायित्व दीड लाख रुपये असणार आहे ते लोक पूर्ण टॅक्स युपीआयद्वारे भरता येऊ शकणार आहे. बांगलादेशमध्ये उफाळून आलेल्या हिंसाचारामुळे अराजकता पसरली आहे. त्यामुळे याचा फटका प्रामुख्याने देशातून निर्यात होत असलेल्या शेतमालाला बसत आहे. बांगलादेशमध्ये होणारी निर्यात पूर्णपणे थांबली असून बांगलादेशमध्ये मागील काही दिवसांपूर्वी हिंसाचार उफाळून आला होता. त्यामुळे भारताने दोन्ही देशांची सीमा बंद केली आहे. परिणामी देशातून बांगलादेशात निर्यात केला जाणाऱ्या शेतीमालांवर देखील परिणाम झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. प्रामुख्याने कांदा निर्यात बंद झाल्याने मोठ्या प्रमाणात कांदा पडून आहे. या पाठोपाठ डाळिंबाची निर्यात देखील थांबली असून शेकडो टन डाळिंब पडून आहे. जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवर परिसरात घनदाट जंगलात घडणाऱ्या अप्रिय घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस, वनविभाग आणि भारतीय पुरातत्व विभागाकडून कठोर पावले उचलण्यात आली आहेत. त्यामुळे यापुढे लोणार सरोवर परिसरात भेट देणाऱ्या पर्यटकांना त्यांचे आधार कार्ड सोबत ठेवावे लागणार आहे. हा नियम येथे येणाऱ्या प्रत्येकासाठी लागू असणार आहे.
राज्यात सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. श्रावण महिना सुरू झालाय. पावसाचा जोर कमी झाला असून शेतीच्या कामांना वेग आलाय. खरीप पिकाच्या पेरण्या झाल्या असून परंतु पुण्यात आज मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पुणे आणि सातारा जिल्ह्यात तीव्र पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, औरंगाबाद, जालना, परभणी आणि बीडसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. जपानमध्ये भूकंपाचे तीव्र हादरे बसले. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता सेव्हन पॉईंट वन नोंदवण्यात आली. भूकंपासोबतच जपानला त्सुनामीच्या लाटा पण तडाखा देण्याची शक्यता आहे. भूकंपाचे झटके जपानच्या मियाझाकी परिसराला बसले असून जपानच्या किनारी पट्टीवरील मियाझाकी, कोची, इहिमे, काशोमगिमा आणि अहता या भागांना त्सुनामीचा अलर्ट देण्यात आला आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. भारतीय वंशाचे अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स अवकाशात अडकून पडलेत. सुनीता पृथ्वीवर सुरक्षित कधी परतणार हाच प्रश्न अनेकांच्या मनात आहे. सुनीता विल्यम्सच्या पृथ्वीवर परतण्याची प्रतीक्षा वाढतच असून सुनीता विल्यम्ससोबत बुच विल्मोर हा अंतराळवीर सुद्धा आहे. नासाकडून जी माहिती देण्यात आली त्याने मोठा झटका बसला आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी आणि सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चलती आहे. या योजनेसाठी तब्बल एक कोटीपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले असून लवकरच महिलांना पहिला हप्ताही दिला जाणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार असून सतरा ऑगस्ट रोजी योजनेचा पहिला दोन महिन्यांचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यावर अजित पवार म्हणाले आहेत की ही योजना तात्पुरती नाहीये, तुम्ही महायुती सरकारला पुन्हा आशीर्वाद द्या, पुढील पाच वर्षे ही योजना चालेल असा अजितदादांचा वादा आहे. असे म्हणत पुढील पाच वर्षे ही योजना चालेल असा शब्दच अजित पवारांनी यात्रेच्या पहिल्या दिवशी राज्यातील महिलांना दिला.